नमस्कार मित्रांनो, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की पूजा म्हटलं की नारळ येणारच. पण एक गोष्ट तुम्हाला जाणवत असेल की महिलांना किंवा स्त्रियांना नारळ फोडू दिले जात नाही का, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्याही देवदेवताची पूजा नारळाविना अपूर्ण मानली जाते. असे मानले जाते की नारळ चढवल्याने धनासंबंधी सर्व समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे जीवनात येणारे दुःखे दूर होऊन सुख येते. आपल्या समाजात अशा अनेक प्रथा आहेत की बऱ्याच मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश दिला जात नाही किंवा स्त्रियांना तिथे येण्यासाठी, तिथं पूजा करण्यासाठी बंदी असते. तसे पाहता नारळाचा विचार केला तर नारळ आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे असून त्यात आपल्या जीवनासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. जर पाहिले तर का झोपताना जर आपण नारळाचे पाणी पिलं तर झोप चांगली लागते. नारळाच्या पाणी जास्त त्याच्यामध्ये पोटॅशियम, क्लोरीन असल्यामुळे दुधासारखे नारळाला जे पाणी आहे त्याला अत्यंत महत्त्व आहे. ज्या व्यक्तींना पित्त आहे त्यांनी जर नारळाचं पाणी पिलं तर पित्त कमी होण्यास मदत होते. अशा गुणकारी नारळाचा उपयोग जर आपण आपल्या आयुष्यात केला तर काहीच अडचण नाही. मग नारळ स्त्रियांना फोडण्यासाठी बंदी का? पण शास्त्रामध्ये स्त्रियांना नारळ फोडणे अशुभ का मानले? याचं काय कारण? कोणती अशी अडचण होती? बघा, यामागे शास्त्रामध्ये उल्लेख केलेलं कारण असं आहे की ब्रह्मऋषी विश्वामित्र यांनी जे विश्वनिर्मितीचं काम सुरू केलं त्यात सुरुवात ही नारळापासून केली. याला मानवाचा प्रतिरूप मानलं गेलं. नारळ हे बीजरूपी असल्याने प्रजनन क्षमतेची त्याची तुलना केली जाते. स्त्रिया ह्या बीजरूपात बाळाला जन्म घालतात, म्हणून स्त्रियांना नारळ फोडणे अशुभ मानले जाते. म्हणजे नारळ हे बीज घालतं आणि स्त्री हे बीज रूपात नवीन जन्म देते, म्हणून दोघांना फोडणं, नारळ फोडणं म्हणजे अप्रत्यक्ष स्त्रियांचं म्हणजे बीजाला फोडणं असं ग्राह्य धरलं जातं स्त्रियांच्या हातून, म्हणून ते अशुभ मानण्यात येते. म्हणून स्त्रियांना कुठल्याही मंदिरात किंवा कुठल्याही पूजेमध्ये, कुठल्याही कार्यक्रमात नारळ फोडू दिले जात नाही. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.